जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, शासनाच्या सूचनेनुसार पंधरा जानेवारीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये pm kisan योजनेचा सोळावा हप्ता जमा होणार होता. pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काही कामे करून घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळण्यासाठी पुढील कामे पंधरा जानेवारीपूर्वी करून घेणे आवश्यक होते. pm kisan योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेचे पंधरा हप्ते शेतकऱ्यांना दिले गेले आहेत. आता या योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी शासनाच्या सूचनेनुसार शेतकऱ्यांनी वरील तीन कामे करून घ्यायची आहेत. शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे हप्ते मिळत नसतील तर त्यांनी वरील कामे केली आहेत का नाहीत हे तपासून घेणे आवश्यक आहे. तसेच Aadhaar K Y C, bank Aadhaar link आणि लँड सीडिंग एस दाखवण्यासाठी शेतजमिनीचे फिजिकल व्हेरिफिकेशन करून घेणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे हप्ते रेग्युलर मिळत आहेत म्हणजेच त्यांनी ही सर्व कामे पूर्ण केलेली आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे हप्ते मिळत नाहीत त्यांनी वरील कामे करून घेणे आवश्यक आहे. तसेच या योजनेमध्ये नोंदणी नसल्यास नवीन नोंदणीसाठीही अर्ज करणे आवश्यक आहे. मित्रांनो, pm kisan योजनेचा सोळावा हप्त्यासाठी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते मोबाईलवरून कसे चेक करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर Mahiti kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलचे गुगल क्रोम ओपन करून घ्यायचे आहे आणि गुगलमध्ये तुम्हाला pm kisan असे टाईप करायचे आहे. आणि pm kisan type केल्याच्या नंतर तुम्हा तुमच्यासमोर जी पहिली वेबसाईट ओपन होणार तिला pm kisanची साईटला ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टॉपला तुम्हाला तीन बिंदू दिसतात, त्याच्यावरती क्लिक करून डेस्कटॉप साईटवरती क्लिक करून डेस्कटॉप मोडमध्ये तुमचा मोबाईल करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या क्रॉसला हटवून तुम्हाला इथे बेनिफिशरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुमचा जो सब डिस्ट्रिक्ट असेल तो डि सब डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचं जे पण गाव असेल त्या गावाला सिलेक्ट करायचं आहे. इथे मी माझा गाव सिलेक्ट करणार आहे.
हे बघा, मी माझं गाव सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करून माझ्या गावाची यादी इथे आली आहे. तसेच तुम्ही पण तुमच्या गावा निवडून तुम्ही गेट रिपोर्टवरती क्लिक करून तुमच्या गावातील यादी बघू शकता. त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही तपासू शकता. तर अश अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही मोबाईलवरून pm kisan सोळाव्या हप्त्यासाठी जी जाहीर झालेली यादी आहे त्याच्यामध्ये तुमचे नाव आहे की नाही ते तपासू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.